कोंगळी शाळेत सामाजिक रेखा परिक्षण कार्यक्रम संपन्न. पालकांनी मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष द्यावे. पालकांनी त्यांच्या कामासोबतच त्यांच्या मुलांच्या शिक्षणाकडेही लक्ष देणे आवश्यक आहे, असे भालकी तालुका शाळेचे सामाजिक रेखा परीक्षण कार्यक्रम व्यवस्थापक सतीश साधीपूर बोलत होते. बुधवारी सार्वजनिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद आणि तालुका पंचायत यांनी जवळच्या भालकी तालुक्यातील कोंगळी येथील सरकारी हायस्कूलमध्ये आयोजित शालेय सामाजिक रेखा परीक्षण दोन दिवसीय कार्यक्रमात ते बोलत होते. ग्रामीण भागातील गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी सरकारने अनेक योजना राबवल्या आहेत. त्यांनी सरकारी योजनांचा लाभ घ्यावा आणि उच्च गुण मिळवून उच्च पदांवर जावे. पालकांनी ही सरकारी शाळा आहे, ही आमची शाळा आहे या वस्तुस्थितीकडे दुर्लक्ष करू नये. त्यांनी त्यांच्या मुलांचे भविष्य घडवण्याच्या उद्देशाने शाळा सुधारण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करावेत. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना उपलब्ध असलेल्या सरकारी सुविधांबद्दल विचारपूस केली आणि त्यांना मिळणाऱ्या विविध सुविधांबद्दल सविस्तर माहिती दिली. शाळेचे मुख्याध्यापक महेंद्र शृंगारे म्हणाले की, शिक्षण हा एक महत्त्वाचा टप्पा आहे आणि विद्यार्थ्यांनी न चुकता शाळेत यावे, शिक्षकांनी शिकवलेले सर्व धडे ऐकावेत, कठोर परिश्रम करावेत आणि उच्च गुण मिळवावेत आणि शाळा आणि गावाला कीर्ती मिळवून द्यावी. शेख असलम यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान होते. व्यासपीठावर तालुका पंचायत V R P Shukru Sab, V R P Avinash More, Bhim Nundnure, मुख्याध्यापक महेंद्र शृंगारे, शिक्षक दत्तात्रय स्वामी, प्रशांत चन्नाळे, मेनका पाटील, स्मिता कठारे व पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते. प्रास्ताविक व आभार प्रदर्शन महेंद्र शृंगारे यांनी केले. STAR HULSOOR NEWS प्रतिनिधी दत्तात्रय स्वामी, कोंगळी.